नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख बारा एप्रिल दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजच्या ट्रॅक्टरच्या लाईनी ट्रॅक्टरच्या लाईनी जवळपास तेवीस ते चोवीस उभ्या लाईनी आणि पिकअपच्या चार लाईनी. पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये सगळे बाजारावर जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि उद्या सात वाजता संध्याकाळचा व्हिडिओ आपला आजच्या संध्याकाळचं काय मार्केट राहील त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल रविवारचा सात वाजता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. ट्रॅक्टरमध्ये लिलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला प्रतवारीनुसार उन्हाळ कांदा, लाल कांदा आणि गुलटीचे सगळे बाजारावर बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय. क्वालिटीनुसार तुम्हाला पहिल्या नगापासून बाजारावर बघायला मिळते. पहिला नग आहे, क्वालिटी चांगली, कांद्याची कलर चांगला आहे, मीडियम साईजमध्ये, सुपर क्वालिटीमध्ये. किती गेला? तेराशे पस्तीस, one thousand three hundred thirty five rupees. कुठला आहे आता कांदा? दीक्षेचा. बियाणं कोणतं आहे? प्रशांतचं बियाणं आहे. प्रशांतचं बियाणं आहे, दीक्षेचा कांदा आहे, सुपर क्वालिटीमध्ये, तेरा पस्तीस. काय वगैरे काका, किती गेला? तेराशे अठ्ठ्याहत्तर. कुठला आहे कांदा आपला? पालखेडचा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे काका आपले? प्रसादचं बियाणं आहे. ओके, चालेल, चला, धन्यवाद. उन्हाळ्याचाच आहे, मीडियम साईजमध्ये, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला दादा? अकरा एक्कावन्न, अकराशे एक्कावन्न रुपये मीडियम साईजमध्ये. कांदा कुठला आहे आपला? हा, नऊशे एक्कावन्न रुपये ॲव्हरेज आहे मीडियम साईजमध्ये, नऊशे एक्कावन्न. कुठला आहे दादा कांदा? बेड. अकराशे एक्क्याण्णव रुपये, बाराशेला नऊ रुपये कमी राहिले. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. कुठला आहे काका कांदा? पालखेड मिरची. ठीक. बाराशे. कुठला आहे कांदा आपला? खतवडचा कांदा आहे, बाराशे झाला, मीडियम साईजमध्ये, ड्राय माल. बियाणं कोणतं आहे काका आपले? घरगुती. साठवला का नाही कांदा अजून? ठीक. तेराशे रुपये. कुठला आहे कांदा? म्हातेरवाडीचा आहे, तेराशे रुपये, ड्राय माल आहे, क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा आपले? प्रसादचं बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद. एक हजार चाळीस. कुंभारी ना? कुंभारीचा एक हजार चाळीस रुपये ॲव्हरेज मीडियम साईजमध्ये. अकरा एक्क्याण्णव तुमचा आहे का? अकराशे एक्क्याण्णव रुपये मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बाराशेला नऊ रुपये कमी. बियाणं कोणतं आहे दादा आपले? कुठला आहे कांदा? गोरठणचा आहे. ठीक आहे. एक हजार सव्वीस रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, one thousand twenty six rupees. शिंदवडचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल. किती? अकरा एक्कावन्न. कुठला आहे कांदा? कुंभारीचा आहे, अकराशे एक्कावन्न रुपये मोठ्या साईजमध्ये. बियाणं कोणतं आहे दादा आहे? बेलाच आहे. हा एक हजार एक्कावन्न रुपये, ताजा कांदा आहे, मीडियम साईज ॲव्हरेज माल. कुठला आहे दादा कांदा? चिंचखेड. अकराशे अकराशे छत्तीस रुपये गेला. कुंभारीचा कांदा आहे. किती कांदा आहे अजून आज?
अजून चार पाच.
आहे का? साठवायचं नाही का?
साठवायचे.
नऊशे एकवीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गोल्टी उंबरखेड. कांदा नाही का आज? बाबा बाबा
ते बाराशे एक सोळा गेले.
बाराशे सोळा. कुठला आहे आपला कांदा?
खडक माळेगाव.
खडक माळेगावचा आहे. बाराशे सोळा रुपये. सुपर क्वालिटी मध्ये.
बियाणे घरगुती आहे.
घरगुती बियाणे. कलर चांगला आहे बियाण्याला. किती दिवस झाले तरी काढून कांदा?
काढून त्याला आता आठ दिवस झाले.
आठ दिवस. साठवले नाही का? साठवलं नाही कांदा?
नाही नाही, काय साठवतो, मोठा माल आहे ना, टिकत नाही साठ.
बरं बरं ठीक आहे, चालेल चालेल.
मीडियम माल टिकत.
चौदा एक्कावन्न रुपये झाला मीडियम साईज मध्ये. क्वालिटी चांगली कांद्याची, बघू शकता लाल कलर मध्ये. कुठला आता कांदा? चिंचखेडचा आहे. बियाणं कोणतं आहे? रॉयल पंचगंगाचं बियाणं आहे. ठीक. अकरा पस्तीस. कुठला आहे कांदा? अकराळ्याचा कांदा आहे. अकराशे पस्तीस. ताजा कांदा आहे उन्हाळ्याचा. बियाणं कोणतं आहे दादा आपलं? पुन्हा एक हजार एक्कावन्न रुपये. ताजा कांदा आहे उन्हाळ्याचा. क्वालिटी बघू शकता कांद्यातली. कुठला आहे दादा? गाव कोणता? चिंच.
नऊशे नव्वद रुपये.
नऊशे नव्वद उन्हाळ्याचाच आहे. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. पिंपळगाव.
नऊशे एक्केचाळीस गेले पाहू कांदे हो पाहू.
नऊशे एक्केचाळीस रुपये गेले कांदे. काय परवडतील ते कांदे का?
काय परवडते सांगा ते काढायला, लावायला, घालायला काय परवडत सांगा बरं.
बरोबर, तेरा चौदा हजार रुपये काढायचे असं एकरी.
मग एकरी काय खरं आहे?
अजून किती माल आहे आपला? का आत्ता चालू झालं?
अहो चार पाच ट्रॅक्टर आहे अजून. हा अजून पहिलं
माल कस काय निघू राहिले? माल माल कस काय निघू राहिले?
माल चांगले निघून राहिले, पण असं आहे ना, भाव नाही त्याला, काही नाही, काय करणार,
नऊ बरोबर, हजाराच्या आत घुसलं मार्केट. परवडणार नाही ना या माल.
काय परवडलं सांगा बरं.
गाव कोणता माऊली आपलं?
वावी.
वावी. याचा कलर चांगला आहे. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. किती गेला दादा?
तेराशे एक्क्याण्णव.
तेरा एक्क्याण्णव रुपये झाला. One thousand three hundred ninety one rupees average माल आहे. गाव कोणतं दादा? आयरगावचं. बियाणं कोणतं आहे? पंचगंगाचं बियाणं आहे. ठीक आहे, ओके, धन्यवाद. नऊशे. कुठला आहे कांदा? कोकणगावचा आहे. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. कोकणगाव. एक हजार ब्याऐंशी. एक हजार ऐंशी. वन थाउजंड एटी रुपीज. एक हजार ऐंशी रुपये झाला. कुठला आहे कांदा? आयरगावचाच आहे. ठीक. बाराशे रुपये झाला. मोठ्या साईजमध्ये. कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पन्नास पंचावन्न साठ. कुठला आहे कांदा? चिंचखेड. बारा छत्तीस. कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? चिंचखेडचाच. अकराशे. कुठला आहे कांदा? ताजा आहे ना? ताजा. कुठला आहे कांदा आपला? पाचोऱ्यात. बारा एकतीस गेला. क्वालिटी बघू शकता. चोपडा माल आहे. कलर चांगला आहे कांद्याला. बाराशे एकतीस रुपये. गाव कोणता दादा? सुकेण्याचं. बियाणं कोणतं आहे? प्रशांतचं आहे. एक हजार सव्वीस रुपये मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल. उन्हाळ्याचा ट्रॅक्टर मधला कांदा आहे. कुठले कांदा? देवरगाव.
एक हजार सत्तर. कुठला आहे कांदा? मोडीचा कांदा एक हजार सत्तर रुपये ॲव्हरेज माल आहे. बियाणं कोणतं दादा? घरगुती बियाणं. चौदाशे पंचवीस रुपये. कलर चांगला आहे कांद्याला, पंचावन्न साठ प्लस साईज आहे, रेड कलर मध्ये. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा. बियाणं कोणतं दादा? पंचगंगाचं बियाणं. ठीक. अकराशे चौदा झाला. मीडियम साईज मध्येच कांदा आहे, अकरा चौदा. कुठला आहे कांदा? मोडीचा आहे. एक हजार पंचवीस रुपये ॲव्हरेज आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, उन्हाळ्याचाच आहे, ट्रॅक्टर मधला. कुठला आहे कांदा?
कांदा खेरवाडी.
खेरवाडीचा कांदा. बियाणं कोणतं आहे आपलं?
बियाणं आपलं घरगुती.
घरगुतीच. एक हजार नव्वद ताजा कांदा आहे उन्हाळ्याचा. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? अकराळ्याचा आहे. हा एक हजार पन्नासच झाला, मीडियम साईज मध्येच आहे, ताजा कांदा.
एकावन्न रुपये.
एक हजार एक्कावन्न. कुठला आहे कांदा?
अकराळ्याचा.
अकराळ्याचा कांदा एक हजार एक्कावन्न रुपये ट्रॅक्टर मधला. बियाणं कोणतं दादा आपलं?
बियाणं घरगुती.
घरगुती बियाणं. ठीक. किती गेला माऊल्या? चौदाशे पंच्याहत्तर, पावणे पंधरा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये, कलर चांगला आहे. कुठला आहे कांदा? कुंभारीचा कांदा. बियाणं कोणतं आहे? राईचं आहे का? ठीक आहे. माल कसं काय निघाला? सगळा असंच. ठीक आहे, धन्यवाद. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, जवळपास पंचावन्न साठ प्लस आहे, कलर राखाडी. काय बघायला दादा हा? अकरा चाळीस. कुठला आहे कांदा? तळेगावचा. बियाणं कोणतं आहे? बियाणं घरगुतीच. एक हजार पंचावन्न रुपये ताजा कांदा आहे, उन्हाळ्याचाच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं दादा? मोठ्या साईजमध्ये, कलर चांगला आहे कांद्याला, साठ प्लस साईज आहे, ट्रॅक्टर मधला कांदा आहे. किती गेला माऊली? बारा तेवीस. कुठला आहे कांदा? दावचवाडीचा आहे, बाराशे तेवीस रुपये. बियाणं कोणतं दादा? हे रेड फोरचे. आठशे पन्नास रुपये गेले आज. ठीक आहे. कुंभारी किती गेला? तेराशे सहासष्ट रुपये. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, पंचेचाळीस पन्नास प्लस आहे. कुठला आहे कांदा? बहादुरीचा आहे. बियाणं कोणतं आहे काका? घरगुती बियाणं आहे. किती दिवस झाले तरी कांदा काढून? पंधरा दिवस झाले. ठीक. एक हजार ऐंशी रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? वावीचा. बियाणं कोणतं आहे काका? येलोराचं बियाणं आहे. ठीक. हा गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे. किती गेला हो? तेरा छप्पन गेला का? शिंदवड. ठीक आहे. तेराशे छप्पन झाला, one thousand three hundred fifty six. तीच गावचा कांदा आहे.
एक हजार साठ.
एक हजार साठ रुपये ताजा आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे कांदा? कुंभारीचा आहे का? ठीक आहे. काय परिस्थिती काका आजची? मार्केट काय चालू आहे सरासरी?
बरं आहे ना, हाय सरासरी तो कमीच जसं, पण मग आता काय तो गेला हजार सहासष्ट.
ठीक आहे. व्हिडिओ एकदम ओके घ्या. एक हजार सहासष्ट. ठीक.
शिरसगावचे कांदे. आणि बियाणं कोणते आपले? पर परवडू राहिले का या भावात? परवडू राहिले?
राहिले काहीतरी, फक्त आणायचं, नाद करायचं आणि घरी जायचं.
करायचं तर नादच करायचं का हो?
नादच करायचं.
मग आता काय करणार? ठीक आहे, चालेल चालेल.
परवडत नाही पण आता काय जे ते चाललंय आता असं आहे ना.
काय गेलं? सरासरी किती जायला पाहिजे तेव्हा परवडेल कांदा?
सरासरी दोनशे आठ.
दोनच्या आसपास जायला पाहिजे.
भावाच्या हिशोबाने, मजुरीच्या हिशोबाने, खर्चाच्या मानाने परवडतच नाही.
हा, हे भावात परवडत नाही या भावात.
आता तुम्ही विचार करा ना, प- समजा पन्नास साठ हजार खर्च होईल एकर मध्ये, तेवढंच माल निघू राहिला, खर्च वसूल होत नाही ना.
बरोबर आहे. माल असे पाहिजे तेवढे मोठे नाही, मीडियम साईज मध्ये माल आहे सगळे लेट.
असे माल तेच ना, मिडियमच माल आहे.
मार्केट आहे, मोठ्याला मार्केट.
बरोबर आहे, पण आहे, पण ते पण किती घे, बाराशे शंभर दीडशे वाढवाय फक्त.
कमीत कमी रुपया रुपया निघाला, पन्नास एक लाख रुपये झाले पाहिजे तेव्हा परवडत.
बरोबर आहे, तेव्हा परवडेल काहीतरी. ठीक आहे, चालेल चालेल. कांदा साठवी द्या का नाही तुम्ही? हाच कांदा का? ओके, चालेल, धन्यवाद.
बाराशे रुपये.
हा बाराशे झाला. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला. गाव कोणता दादा?
मोडी.
मोडीचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे आपलं?
हे नाही, येलो रस आहे.
या भावात परवडून राहिले का सध्या कांदे?
परवडत नाही पण आता काय करते तू.
किती जायला पाहिजे तरी सरासरी कांदा?
हे सतराशे अठराशे झाले पाहिजे.
काय वाटतं, इकडून पुढं मार्केट वाढेल का कमी होईल अजून? शक्यता कमी, माल वाढतील. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. अकरा नव्वद, अकराशे नव्वद रुपये झाला. हा कांदा चांगला आहे, ओला कांदा आहे ताजा. गाव कोणता दादा?
मोडी.
मोडीचा आहे. अकराशे पन्नास. कुठला आहे कांदा? अकराळ्याचा आहे, अकराशे पन्नास रुपये. बियाणं कोणतं दादा? बाराशे रुपये. कुठला आहे कांदा? वावीचा आहे, बाराशे रुपये. किती दिवस झाले दादा काढून कांदा? ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? प्रसादचं आहे. ओके, धन्यवाद. एक हजार एकावन्न रुपये मीडियम साईज मध्ये उन्हाळ्याचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? ओ किती गेला तुमच्या का पावती? अकराशे एक्कावन्न रुपये. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. गाव कोणता दादा? शिरज. काय बघायला सांगा. अकरा छत्तीस झाला हा. मोठ्या साईज मध्ये गुलाबी कलर. कुठला आहे आता कांदा? गोरटांचं. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुतीच बियाणं. ठीक.
अकराशे.
अकरा ऐंशी. कुठला आहे कांदा?
नाही नाही, अकराशे.
अकराशे. कुठला आहे कांदा?
पाचोरेवणी.
पाचोरे वणीचा आहे, अकराशे रुपये झाला. बियाणं कोणतं दादा हे?
बियाणं कोणते आबा?
येलोरा. पिकअप मधला कांदा आहे, उन्हाळा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ड्राय माल आहे. किती गेला दादा?
एक हजार एक्केचाळीस.
एक हजार एक्केचाळीस, one thousand forty one rupees. Quality बघू शकता कांद्याची. गाव कोणतं दादा आपलं?
मागे तुम्ही.
मांगी तुंगे. बियाणं कोणतं आहे आपलं?
आपला घरगुती.
साठवलं का नाही कांदा?
नाही.
नाही अजून. ठीक.
एक हजार अठ्ठेचाळीस.
एक हजार अठ्ठेचाळीस गेला. ताजा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंचेचाळीस पन्नास प्लस आहे. कुठला आहे कांदा? रानोडचा आहे. हा किती गेला हो? किती? बाराशे. कुठला आहे कांदा?
शिंदबाग.
शिंदेबायाचा कांदा आहे. ठीक आहे, बाराशे झाला, वन थाउजंड.
बरं वाटत बरं बरं जायले.
बरं नाही ना, पार गेलं ना.
तुम्ही इकडे हे.
बरोबर. मग आता आम्ही काय करणार आहे?
मग काय अंदाज आहे बरं?
अंदाज काय, आता माल वाढला तर मार्केट कमीच होणार आहे. त्याच्यामध्ये काय
नाही नाही, बाराशे गेले पाहिजे.
बाराशे नाही, दोन हजार तीन हजार जायला पाहिजे. मी एक शेतकरी, माझं काय ते नाही असं.
एक हजार छप्पन. कुठला आहे कांदा? सहाशे. कुठली गोल्टी? लालची गोल्टी आहे वडाळीची. काय हो, सहाशे गेली ना? लाल संपला का कांदा? ठीक आहे, ओके, धन्यवाद. उन्हाळ्याची आठशे दोन रुपये उन्हाळ्याची गोल्टी, आठशे दोन. ठीक आहे. अकराशे एक्कावन्न रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलर मध्ये. गाव कोणतं दादा आपलं?
नारायणगाव.
नारायणगाव. ओके. बियाणं कोणतं आहे? गावठी. तेराशे. कुठला आहे कांदा? कसबे सुकेण्याचा कांदा आहे, मीडियम साईज मध्ये. कलर चांगला आहे कांद्याला. बियाणं कोणतं आहे याचं? प्रसादचं बियाणं. ठीक आहे, धन्यवाद. एक हजार ऐंशी रुपये गुलाबी कलर मध्ये हा मोठ्या साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? झोपूळ का? सहाशे नव्वद. लालची. लाल कांदा संपला काय अजून? आठशे पंचावन्न रुपये गोल्टी उन्हाळ्याची, मोठ्या साईज मध्ये. कुठली गोल्टी? रायपूर बाडाना. किती गेला? एक हजार पंचवीस. कुठला आहे कांदा? ठीक. किती गेले? मीडियम साईज मध्ये उन्हाळ्याचा एक हजार सोळा. एक हजार शहात्तर रुपये. कुठला आहे कांदा? परसूल चांदवडचा. एक हजार शहात्तर, one thousand seventy six rupees. बियाणं कोणतं आहे दादा आपलं? किती गेले?
नऊशे एक्कावन्न.
गोल्टी का? मीडियम कांदा आहे. उन्हाळा ताजा आहे का? साडेपाचशे रुपये उन्हाळ्याची गोल्टी बारीक. कुठली गोल्टी? कांदा साठवला का? आठशे पन्नास. कुठला आहे कांदा? शिरवाड्याचा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. जवळपास जे सुपर ड्राय माल आहे, मीडियम साईजमध्ये जरी असले, कलर चांगले आहे, प्रसादचे प्रशांतचे जे कांदे ते जवळपास चौदाशे पन्नास ते पावणे पंधराशे रुपये, चौदाशे साडे चौदाशे रुपयेपर्यंत जाऊ राहिले. तेराशे पावणे चौदाशे रुपयेपासून साडे चौदाशे रुपयेपर्यंत. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे अपडेट उद्याचे कांद्याचे, टोमॅटोचे सगळे बाजार तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.